तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये. तर आज चाललो आहे मी परत एकदा पुण्याला. तर पुण्याला जायचं कारण असं आहे की आपली ही जी गाडी आहे त्या गाडीची बॅटरी खराब झालेली आहे, तर ती बॅटरी पण चेंज करायची आहे आणि आमच्या मित्राच्या घराची पूजा पण आहे. तर नवीन गाडी घेतला आहे त्यांनी. तर आता निघतो इथून मी, जरा थोडंफार चेहरा क्लीन करू, झिरो मशीन वगैरे मारू. आमचा एक मित्र पण आहे, त्याचं आवरतं आहे अजून, माझं उसपर्यंत त्याचं पण आवरेल. चला मग निघूया आता इथून, बघू काय होते. तर आता निघतो आम्ही इथून, मित्र पण आले माझा. तर साहिल भाऊ, काय बोलायचं तुम्हाला?
एकच बोलायचं आहे, भगवंताच्या कृपेने प्रवास सुखाचा.
चला आता निघतो आम्ही इथून, भेटूया पुण्यात. तर फायनली पोचलो आहे आम्ही पुण्यामध्ये. आता बहिणीकडे आलो आहे थोड्या वेळ, जरा पाणी वगैरे पिऊ इथं आणि भाऊजींना घेऊन निघू आपल्या गाडीचं काम करण्यासाठी. तर चला, तर गाडीचं काम तर सुरू झालेलं आहे. तर बॅटरी बसवली, निघतो आम्ही आमच्या पुढच्या प्रवासासाठी. ट्रॅफिक तर नाही आहे आज काय, तर बघू पुढे जाऊन काय होते. तर आत्ताच आम्हाला आमच्या गरीब परिस्थितीचा अंदाज झालेला आहे. त्या भाऊंकडे पण आयफोन आहे आणि आम्ही व्लॉगर असून आमच्याकडे आयफोन नाही आहे. साहिल भाऊ, काय बोलायचं मला याच्यावरती? भाऊजींतर्फे आता आम्हाला वडापावची पार्टी आहे. आता वडापावचा नाश्ता करू आणि निघू आपण आपल्या पुढच्या प्रवासासाठी. तर फायनली पोचलो आहे आम्ही आमच्या मित्राच्या घरी. तो येतोय आम्हाला खाली नेण्यासाठी. वर जाऊयात, थोड्या वेळ बसू, सगळ्यांना भेटू आणि निघूयात आपण. तो आमचा खास मित्र ओमकार भाऊ दानेपकर. करून निघतो आता आम्ही परतीच्या प्रवासासाठी. तर निघूयात आता, बघू पुढं कुठं थांबलं तर थांबील, नाही तर डायरेक्ट घरी जाऊ, बघू काय होते. तर सासवड मार्ग येतच होतो, तर विचार केला तर येतच आहे तर नारायणपूरमध्ये दर्शन घेऊ आणि निघूया घराकडे. तर आता चला जाऊया आतमध्ये, मंदिरात दर्शन घेऊ आणि निघू घराकडे.
तर साहिल भाऊंना शर्ट टी शर्ट बघण्यासाठी आलो होतो आम्ही इथं. तर एक टी शर्ट तर पसंत आलेला आहे भाऊंना, तो पॅक करतो आणि निघतो आता घराकडे. तर आम्ही आलो आहे आमच्या मित्राकडे वडापाव खाण्यासाठी. भलेही गर्लफ्रेंड आता आम्हाला विसरला असेल तो, पण आम्ही त्याला विसरलेलो नाहीये. तर साहिल भाऊ.
आला राणी माझ्या नशिबाचा वडापाव.
असंच तर रे, फायनली आलोय आता मी घरी. तर भेटूया पुढच्या एका ब्लॉगमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.